नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. भारतीय सेवा मंच यांच्या वतीने 2 फेब्रुवारी रोजी खानापुरात हिंदू जनजागृती धर्मसभेचे आयोजन. हिंदू धर्मातील 18 पगड जाती व 12 बलुतेदार या सर्वांना एकत्र करून या सर्वांच्या सहकार्याने 2 फेब्रुवारी 2025 रोजी हिंदू जनजागृती सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या हिंदू धर्मसभेला संबोधन करण्यासाठी तेलंगणाचे आमदार व हिंदुत्ववादी नेते राजा सिंह व हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक व अध्यक्ष धनंजयभाई देसाई उपस्थित राहणार आहेत. तसेच आशीर्वचन देण्यासाठी आवरोळी मठाचे परमपूज्य स्वामी चन्नबसव देवरू स्वामी उपस्थित राहणार आहेत. याबाबत आज शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी खानापुरातील इस्कॉन मंदिर येथे भारतीय सेवा मंचचे अध्यक्ष पंडित ओगले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आला. यावेळी तालुक्यातील विविध हिंदू संघटनेचे पदाधिकारी व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माहिती देताना पंडित ओगले म्हणाले की,
जय श्रीराम. येणाऱ्या 2 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही खानापूर येथे मलप्रभा क्रीडांगणावरती भव्य दिव्य भारतीय सेवा मंच वतीनं हिंदू धर्म जागृती सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या धर्मसभेसाठी विशेष करून एक कट्टर हिंदुत्ववादी देशातील तेलंगणाचे MLA Rajasingh Thakur व तसंच हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष पुण्याचे धनंजयभाई देसाई व आमचे महंत परमपूज्य आवरोळी मठचे चन्नबसव देवर स्वामीजी हे मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत. तर मी तमाम सर्व माझ्या खानापूर तालुक्यातील, बेळगाव जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी व हिंदू समाजाच्या बांधवांना विनंती करतो की ठीक 2 फेब्रुवारी दिवशी मलप्रभा क्रीडांगणावरती संध्याकाळी 5 वाजता भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि ही धर्मसभा फार मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करूया असं मी सांगू इच्छितो. जय श्रीराम. ನಮಸ್ಕಾರ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ. ಬರುವ 2 ಫೆಬ್ರವರಿ ಖಾನಾಪುರ್ ಒಳಗೆ ಮಲಪ್ರಭಾ ಮೈದಾನ್ ಜಾಂಬಡಿ ಕ್ರಾಸ್ ಹತ್ರ ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಜಾಗೃತಿ ಸಭೆದ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ भारतीय सेवा मंच ವತಿಯಿಂದ. ಈ ಧರ್ಮ ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಸಭಾ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಅಗದಿ ದೇಶದ ಕಟ್ಟರ ಹಿಂದುತ್ವವಾದಿ ತೆಲಂಗಾಣ MLA Raja Singh Thakur ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರ ಸೇನಾ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷ ಧನಂಜಯ್ ದೇಸಾಯಿ ಅವರು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಸಲುವಾಗಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಔರುಳಿ ಮಠದ ಸ್ವಾಮಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಚನ್ನಬಸವ ದೇವರು ಅವರು ಪೂರ್ತಿ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಸಲುವಾಗಿ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದು. ಸೊ ನಾ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ ವತಿಯಿಂದ ಇಡೀ ಹಿಂದೂ ಸಮಾಜ್ಗೆ ಒಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದು, ಇಡೀ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಮತ್ತು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಾ ಸಮಸ್ತ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ಆ 2 ಫೆಬ್ರವರಿ ಸಂಜೆಗೆ 4 ಗಂಟೆಗೆ ಭವ್ಯ ಮತ್ತು ದಿವ್ಯ ಪ್ರಮಾಣದಾಗಿ ಸಭಾ ಆಗ್ತಾ ಇದ್ದು, ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಭಾ ಆಗಲಿ ಅಂದ್ರೆ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇವೆ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್.